नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अवकाळी पावसाने झालेल्या पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना धीर देण्याऐवजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी हार्वेस्टिंग झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय करणार, ढेकळांचे पंचनामे करायचे का, असं वादग्रस्त विधान करून शेतकऱ्यांच्या जखमेवर पुन्हा एकदा मीठ चोळलंय. शेतात असलेले कांद्यांचे पंचनामे होणार, घरात असलेल्या कांद्यांचे होणार नाही असं सांगत उभ्या पिकांचे रीतसर पंचनामे होतील असंही माणिकराव कोकाटे यांनी सांगितलंय. जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त जागतिक आरोग्य संघटनेने जगभरातील सरकारांना फ्लेवर्ड तंबाखू आणि निकोटीन उत्पादनांवर पूर्णपणे बंदी घालण्याचं आवाहन केलंय. गोड फ्लेवर्समुळे तरुण आणि उत्पादनांकडे आकर्षित होतात आणि व्यसनात अडकतात, तसेच यामुळे लंग्सचे गंभीर आजार देखील होतात असं डब्ल्यू एच ओने म्हटलंय. शेतीला फायदेशीर करण्यासाठी तंत्रज्ञानाच्या मदतीने कृषी सक्षमीकरणाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी कृषी हॅकॅथॉनच्या माध्यमातून पुढाकार घेतलाय. ही भारतातील पहिली कृषी हॅकॅथॉन असून उद्या रविवार ते मंगळवार जून दरम्यान पुण्यातील कृषी महाविद्यालयात होणार आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या पुढाकाराने विकसित कृषी संकल्प अभियान देशभरात एकोणतीस मे ते बारा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येतोय. या अभियानांतर्गत कृषी विज्ञान केंद्र, आत्मा आणि कृषी विभाग शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञान, नवीन संशोधन आणि विविध शासकीय योजनांची माहिती देत आहेत. कृषी विज्ञान केंद्र मोहोळच्या तांत्रिक सहकार्याने देगाव मोहोळ येथील राजाराणी नॅचरल फूड प्रोडक्ट्स या शेतकरी उत्पादक कंपनीने जांभूळ कुल्फी आणि जांभूळ शॉट ही नवीन दोन प्रक्रिया उत्पादने तयार केली आहेत. मोहोळ केंद्रात नुकतेच त्याचं अनावरण करण्यात आलंय. तर ही दोन्ही उत्पादन मधुमेहींसाठी उपयुक्त ठरणार आहे असं यावेळी सांगण्यात आलंय. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील न्हावरे येथे पुणे कृषी विभागाने मोठी कारवाई करत बनावट रासायनिक खत निर्मिती करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या छाप्यात विनापरवाना अमोनियम सल्फेट आणि मॅग्नेशियम सल्फेट या खतांचं बेकायदेशीर उत्पादन आणि साठा करताना दोघांना रंगेहात पकडण्यात आलंय. यावेळी सुमारे आठ लाख अठ्याहत्तर हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मेच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने सिंधुदुर्गातील सुमारे पंधराशे हेक्टरवरील कोकम पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे यावर्षी कोकम सरबत, कोकम आगाळ, कोकम सोल, कोकम तेलाचा तुटवडा भासण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सिंधुदुर्गात साधारणपणे पंधराशे हेक्टरपर्यंत कोकम पिकांची लागवड असते, तर या पूर्ण लागवड क्षेत्राचं नुकसान झालंय.
पुणे जिल्ह्यात सहा ते पंचवीस मे दरम्यान झालेल्या मान्सून पूर्व पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर या पावसामुळे तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झालेली शेती पिकं, फळपिकांचे तसेच शेतजमिनीच्या क्षेत्रात वाढ झाली आहे. जिल्ह्यात एकूण दोन हजार सत्तेचाळीस हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. आणि या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.